ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संजय मंडलिक यांना मिळालेलं तिकीट पक्षानं दिलेलं गिफ्ट, शिवसेना तालुका प्रमुख कल्लाप्पाण्णा निवगिरे यांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा विद्यमान खासदार संजय मंडलिक यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर करून आम्हा चंदगड तालुक्यातील पदाधिकारी यांना एक गिफ्ट दिलं असल्याचं शिवसेना तालुका प्रमुख कल्लाप्पाण्णा निवगिरे यांनी सांगितलं आहे.
मी शिवसेना तालुका प्रमुख कल्लाप्पा निवगिरे. लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा, कोल्हापूरचे महायुतीचे उमेदवार संजयदादा मंडलिक यांना पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्ह्यातून महायुतीच्या माध्यमातून संधी देण्यात आलेली आहे. ती आम्हा चंदगड तालुक्यातील शिवसेनेसाठी एक गिफ्ट म्हणावं लागेल. गेल्या 5 वर्षामध्ये संजयदादा मंडलिक यांनी विकासाचा महामेरू जिल्ह्यामध्ये जो आणलेला आहे, त्या माध्यमातून पक्षानं पुन्हा एकदा त्यांना जबाबदारी टाकलेली आहे. त्यासाठी आमचे जिल्हाप्रमुख राजेकांत जमादार साहेब, उपजिल्हाप्रमुख अनिलदादा रेडेकर, बाबू नेसरकर, तालुका प्रमुख मी स्वतः, उपतालुका प्रमुख दत्ता पाटील, वाहतूक सेनेचे सलीम मुल्ला यासह आमच्या पक्षातील महिला आघाडी सर्वच आम्ही पुन्हा एकदा संजयदादांसाठी जीवाचं रान करून रात्रदिवस प्रचार करून पुन्हा एकदा त्यांना भरघोस गेल्या मतदान वेळेच्यापेक्षा भरघोस जास्तीत जास्त मतदान चंदगडमधून पुन्हा एकदा देऊन त्यांना निवडून आणून दिल्लीला खासदार म्हणून पाठवणार आहोत. त्यासाठी आम्ही आजपासूनच आमच्या शिवसैनिकांना व मी स्वतः कामाला लागलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.